सर्वप्रथम आज श्रीवेद संस्थेनं एक दशक पूर्ती करून आज अकरावी वार्षिक सर्वसाधारण सभा जी घेतलेली आहे आत्तापर्यंतच्या चालू असलेल्या प्रवासामध्ये आपल्या समाजाच्या प्रगतीसाठी आणि सदस्यांच्या कल्याणासाठी कार्य करणारी मल्टीस्टेट कॉपरेटिव्ह सोसायटी एक श्रीवेद संस्था एक आदर्श उदाहरण आहे आपल्या सर्वांसाठी यामध्ये प्रत्येक सदस्यांचा सहभाग एकमेकावर विश्वास सहकार्य याच्यावर भर दिला जातो कोऑपरेटिव्ह सोसायटी ही केवळ आर्थिक व्यवहाराचं केंद्र नसून समाजाचा एकमेकांच्या प्रती आदर प्रेम आणि स्नेह वाढवण्याचं माध्यम आहे या संस्थेचे फाउंडर श्री मारुतरावजी कंठेवाड यांनी ज्या उमेदनं ही संस्था चालू केली त्याच उमेदव्यानं ह्या संस्थेचं वाटचाल चालू आहे स आर्थिक संस्थेचे दोनच पाय पाया राहतात त्यामध्ये एक पाया आहे तो ठेवी आणि दुसरा पाया आहे कर्ज आपल्याकडे पहिला पाया जो ठेवी आहे तर श्रीवेद संस्थेकडे आपण ज्या काही ठेवी आहेत विविध प्रकारच्या ज्या ठेवी आहेत सिनियर सिटिजन महिलांच्या नावानं जर सात बारा असेल तर अधिक अर्धा टक्का व्याजदर किंवा मुलींच्या नावाने श्रीवेद ठेव कर्ज योजना या माध्यमातनं अनेक आपल्याकडे आपल्या संस्थेच्या पाच ठिकाणी शाखा आहेत त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी ठेवी ह्या स्वीकारल्या जातात आणि स सभासद त्याचा चांगल्या पद्धतीनं मोबदला घेऊन अत्यंत आनंदात आहेत दुसरा पाया आहे हे कर्ज समाजामध्ये आज संपत्ती गुण गुंतवणूक करताना आपल्याला अनेक ठिकाणी कुठंतरी गुंतवणूक अडकून पडते आणि व्यवसाय करताना राहो का प्रशासकीय क्षेत्रामध्ये काम करताना पैशाची कणक चुणचुणकी नेहमी भासते तर त्या ठिकाणी आपल्याकडे पटकन मालमत्ता कर्ज वेअरहाऊसचं कर्ज वैयक्तिक कर्ज पगार तारण कर्ज किंवा सोने तारण कर्ज अशा विविध प्रकारच्या कर्जाच्या माध्यमातनं आमच्याकडे सभासद येतात आणि आमच्या संस्थेच्या वतीनं मालमत्ता कर्ज असेल तर त्याच्या का कागदपत्राची चाचणी वगैरे हे सगळं करून मूल्यांकन करून त्यांना ज्या पद्धतीनं कर्ज पाहिजे त्या पद्धतीने आम्ही इमिजिएट कर्ज उपलब्ध करून जेणेकरून त्यांच्या व्यवसायामध्ये त्यांची प्रगती होत आहे आणि आपल्या संस्थेचाही विकास प्रगती ही त्यांच्या कर्जाच्या परतफेडीच्या माध्यमातून होत आहे आणि आपण सगळ्यांनी आमच्या संस्थेवर हा चांगल्या प्रकारचा विश्वास ठेवला आणि हे काम करता करता सामा संस्थेला सामाजिक क्षेत्रामध्येही समाजाचं काही देणं आहे या पद्धतीनं आमच्या संस्थेमध्ये सामाजिक कार्यही वेळोवेळी वेड़ होतं जसं की महिला दिन आम्ही संस्थेमध्ये जमा घेतला तेव्हा स्त्रीरोगतज्ञ महिलाचा आम्ही सत्कार केला व शल्यचिकित्सक व जसं संस्थेचा वृद्धापन दिन असो त्यावेळेस आम्ही शेतकऱ्यांना बोलून बी सुद्धा यांचं वाटप करतो अशा अनेक प्रकारच्या चालू असलेल्या संस्थेच्या घडामोडीही कंठेवाड परिवाराची जी काही निर्माण केलेली संस्था आहे त्या सगळ्याचा वेलीचं वटवृक्ष होण्यासाठी आपल्या सगळ्यांचं सहकार्य आत्तापर्यंत लाभलेलं आहे आणि का संचालिका या नात्यानं अजून मी आपल्या सगळ्यांना विनंती करते की श्रीवेद संस्था ही आपल्या हक्काची संस्था आहे त्या संस्थेमध्ये आपण आवर्जून यावे आणि संस्थेच्या ज्या काही सहकार्याच्या आहेत गोष्टी त्यामध्ये आपण सगळ्यांनी सहभाग नोंदवा धन्यवाद थँक्यू